माझ्यासमोर बसलेल्यापैकी अशा काही महिला असतील, त्या मला प्रश्न करत असतील की महाराज आम्हाला तर ज्ञानेश्वरी वाचता येत नाही, आम्हाला तर ज्ञानेश्वरीतली धर्मनीत कळून घ्यायची आहे, आम्हाला तर त्या धर्मनीतीचा अर्थातच आमच्या जीवनामध्ये ते आचार उतरवायचा आहे, पण काय करावं महाराज, आम्हाला ज्ञानेश्वरी वाचता येत नाही, आम्ही काय केलं पाहिजे? महिला मंडळ वाक्य नीट ऐका. ज्या वेळेला सकाळी तुम्ही ज्या वेळेला उठाल, सकाळी उठल्याबरोबर ज्या वेळेला तुम्ही अंघोळ करून सूर्याला ज्या वेळेला अर्घ्य द्याल, त्याबरोबर तुम्ही आता इथून पुढे एक नियम बनवा की आपल्या गोठ्यामध्ये असणारी जी गोमाता आहे त्या गोमातेला सुद्धा नैवेद्य बनवा. ती पद्धत आपल्याकडे आहे. एक नैवेद्य घरातल्या देवाच्या समोर ठेवला पाहिजे, तर एक नैवेद्य आपण गाईला तयार केला पाहिजे. सकाळी ज्या वेळेला तुमचं हे कर्म तुम्ही आटपाल त्यावेळेला देवघराच्या समोर बसा आणि देवघराच्या समोर बसून ज्ञानेश्वरी तुमच्या समोर घ्या. आणि ज्ञानेश्वरी ज्या वेळेला तुम्ही तुमच्या समोर घ्याल ना, तुम्हाला वाचता येत नाही, नका वाचता येऊ द्या, फक्त ज्ञानेश्वरी उघडून त्या ज्ञानेश्वरीच्या एका एका ओवीवरून तुम्ही बोट फिरवण्याचं काम करा. हनुमंताच्या दरबारामध्ये तुम्हाला शब्द देतो, एकदा का ज्ञानेश्वरीतल्या एखाद्या ओवीने का जर तुमचं बोट पकडलं तर मरेपर्यंत माझी ज्ञानेश्वरीची ओवी तुमचं बोट कधी सोडणार नाही. कधीतरी अनुभव घेऊन पहा ना, आपण ते केलं पाहिजे. धर्मनीतीचा हा ऐकावा व्यवहार, निवडिले सार असार ते. सार जीवनामध्ये काय आहे तर मला असं वाटतंय अन्नदान करणं हे तुमच्या जीवनातलं सार आहे. असार काय आहे? जो अन्नदान करत असेल तो तर त्याला जर विरोध करत असेल तर हे असार आहे. जीवनातलं सार काय आहे? शक्य होईल तो परोपकार जीवनामध्ये करणं याचं नाव सार आहे. आणि जो दुसऱ्यावर परोपकार करतोय त्याला जर तुम्ही थांबवत असाल तर याचं नाव असार आहे. शक्य होईल ते चांगलं काम करण्याचा प्रयत्न करा. याला जोडून एक वाक्य तुमच्यासाठीच बोलून जातो महिला मंडळ. एखाद्या वेळेला एखादी गरीब बाई जर तुमच्या दारामध्ये जर आली, तिच्या अंगावरती जर तुम्हाला गाठी गाठीचं जर लुगडं किंवा साडी जर दिसली तर माझ्यासमोर बसलेल्यापैकी प्रत्येक महिलांच्या कपाटात आत्ता कमीत कमी 100-100 साड्या तरी असतील. एखादी गरीब बाई ज्या वेळेला तुमच्या दारासमोर येईल, ती तुमच्या समोर ज्या वेळेला हात पसरेल त्यावेळेला तिच्या नेत्रामध्ये ज्या वेळेला अश्रू असेल त्यावेळेला पटकन घरामध्ये जा, कपाटातली एखादी साडी काढा आणि कपाटातली एखादी साडी काढून त्या गरीब बाईच्या हातामध्ये द्या. ज्या वेळेला तुम्ही हे कर्म तुमच्या जीवनामध्ये कराल, ती बाई ज्या वेळेला आपल्या हातामध्ये एखादी साडी घेईल आणि ज्या वेळेला ती बाई साडी पाहून ज्या वेळेला हसेल ना, त्यावेळेला तिच्या चेहऱ्यावरचा हसू तुमच्या जीवनामध्ये तुमचा उद्धार केल्याशिवाय राहणार नाही, हे लक्षात ठेवा. याचं नाव सार आहे. जीवन जगत असताना या ठिकाणी आता सप्ताह चालू आहे.
सप्ताह चालू असताना आम्ही या ठिकाणी अर्थातच कीर्तन करण्याकरता आलोय. अरे आम्ही जरी या ठिकाणी कीर्तन करण्याकरता जरी आलो असलो, आम्ही जरी हनुमंतरायाच्या चरणारविंदी जरी ही सेवा समर्पित करत असलो तरी आम्हाला जे पुण्य आमच्या पदरामध्ये पडणार आहे तेच पुण्य मला असं वाटतं हे लहान लहान जे काही आमचे वारकरी आहेत त्यांच्या पदरामध्ये सुद्धा तेच पुण्य पडणार आहे. तुम्ही जे काय या मंडपामध्ये बसलात मला असं वाटतं तुमच्याही पदरामध्ये तेच पुण्य पडणार आहे. आणि त्याच्या पुढचं वाक्य सांगतो, जो या ठिकाणी हा माझ्या हनुमंतरायाचा आणि रुक्मिणी संजीवनी अर्थातच भगवंताचा दरबार हातामध्ये झाडू घेऊन साफ करत असेल, आपल्या सगळ्यांच्या पेक्षा त्याच्या पदरामध्ये डबल पुण्य पडणार आहे. अरे पंक्तीमध्ये वाढण्याचं काम केलं पाहिजे, पंक्तीमध्ये या ठिकाणी येऊन आपण काहीतरी या ठिकाणी आपली सेवा समर्पित केली पाहिजे. अरे देव तुमच्या अंतःकरण, तुमच्याकडे किती संपत्ती आहे याचा ठाव देवाने कधी घेतला नाही, पण मला असं वाटते देव ज्याचा ठाव घेतोय त्याचं नाव प्रेम आहे. धर्मनीतीचा हा ऐकावा व्यवहार, निवडिले सार असार ते. अर्थात जीवन जगत असताना कधीतरी पाप पुण्याचा सुद्धा विचार केला पाहिजे. अभंगाचं तिसरं चरण,
पाप त्याचे नावन विचारिता नीत,
हा.
पाप त्याचे नावन विचारिता नीत,
पाप त्याचे नाव विचारिता नीत, पाप त्याचे नाव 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 विचारिता नीत,
पाप त्याचे नावन विचारिता नीत, पाप त्याचे नावन विचारिता नीत,
पाप त्याचे नाव न विचारिता वेळ, पाप त्याचे नाव न विचारिता चित्त,
भलते तिनीत उन्मन करी सदा, भलती ती उत्तम करी सदा. धर्मनीतीचा हा ऐकावा व्यवहार, धर्मनीतीचा हा ऐकावा व्यवहार,
भलते जीवन मान करा, भले जीवन करी सदा.
भलते ती उन्मन करी सदा. धर्मनीतीचा हा ऐकावा व्यवहार, धर्मनीतीचा हा ऐकावा व्यवहार.